नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मंगळवारपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणावपूर्ण अशी वातावरण होतं आणि पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी 27 पर्यटकांवर अतिरेक्यांनी जो प्राणघातक हल्ला केला होता, त्यामुळं भारतानं अतिरेक्यांचा बिमोड करायचा, त्यांचा नायनाट करायचा यासाठी मंगळवारी रात्री उशिरा <clears throat> ऑपरेशन सिंदूर नावानं मोहीम सुरू केली आणि या ऑपरेशन सिंदूरमध्ये 9 अतिरेक्यांच्या तळावर हल्ले करून ते तळ भारतीय सैन्याने बेचिराख केले होते. त्यामुळं साहजिकच पाकिस्तान पण जरा तडफड पाकिस्तानची झाली आणि पाकिस्ताननंही मग उखळी तोफा, ड्रोनचे हल्ले, विमान हल्ले असे हल्ले भारतावर सुरू केले होते. परंतु पाकिस्तानने केलेला एकही हल्ला यशस्वी भारतीय सैन्यानं होऊ दिला नाही आणि त्यामुळं पाकिस्तानचं एक प्रकारे नुकसानच सुरू झालं. आजही पाकिस्तानमधील 5 विमान तळ म्हणण्यापेक्षा त्याला विमानाची जी प्रमुख केंद्र होती विमान मारा करण्याची, ती 5 तळं भारतीय लष्करानं अगदी बर्बादच केली. त्यामुळं पाकिस्तान आता आपलं काही खरं नाही या भूमिकेपर्यंत माघारी आला. इकडं अमेरिके आणि चीननं आम्ही मध्यस्थता करायला तयार आहोत असं शेखी मिरवण्यास सुरुवात केली होती. मात्र त्या भारतानं आणि पाकिस्ताननं पण कोणाची मध्यस्थी न स्वीकारता आज दुपारी 3:35 पाकिस्तानचे DGMO यांनी भारतीय DGMOंना फोन केला आणि त्या फोनवर शस्त्रसंधीबाबत चर्चा झाली. चर्चा सकारात्मक झाली. भारतानंही आमचं काही तुमच्याशी वैर नाही, परंतु अतिरेक्यांच्या बाबतीत आमची भूमिका ठाम आहे. अतिरेक्यांचा समूळ नायनाट करायचा ही आमची भूमिका आहे आणि याही पुढं जर अतिरेक्यांचे हल्ले झाले आणि त्या अतिरेक्यांना तुम्ही पाठबळ दिलं तर आम्ही त्या अतिरेक्यांचा बिमोड करणार हे नक्कीच, आणि मग त्यात तुम्हालाही काही क्षती पोचली तर त्यात आमचा नाईलाज आहे असं ठणकावून सांगितलं. आणि या अटीशर्तीवर मग शस्त्रसंधी करण्याचं दोन्ही देशात नक्की झालं. आणि सायंकाळी 5 वाजल्यापासून भारत आणि पाकिस्ताननं शस्त्रसंधीसाठी करण्यास शिक्कामोर्तब केली. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनीही शस्त्रसंधी झाल्याचं जाहीर केलं असून <clears throat> भारताचे प्रमुख असे संरक्षण सल्लागार अजित डोवल आत्ता थोड्याच वेळापूर्वी पंतप्रधान <clears throat> Narendra Modi यांच्याशी चर्चा करण्यासाठी पंतप्रधान निवासस्थानी पोहोचलेले आहेत. एकंदरीत पाहता हे मंगळवारपासून ते आजपर्यंत दोन्ही देशातील वातावरण ढवळून निघालं होतं, कलुषित झालं होतं आणि भीतीचं वातावरण. शस्त्रसंधीला मान्यता देत पांढरं निशाण फडकवत पाकिस्ताननं जी माघार घेतली त्यामुळं आता नागरिकांनी भीतीतून दूर आल्यासारखा सुस्कारा सोडला आहे. एकंदरीत भारतानं आपण शक्तिवान आहोत, आपल्याकडं शस्त्रसाठा अगदी योग्य आहे आणि प्रामाणिकपणे लढणारे सैनिक आमच्यासोबत आहेत हे दाखवून दिल्यामुळं पाकिस्तानचा भारतापुढं निभाव लागला नाही. भारताच्या या एकंदरीत कारवायामुळं पाकिस्तानमधील नागरिक ही भारताच्याच बाजूने होते की काय असं वाटण्यासारखी स्थिती तिथं होती. त्यामुळंच काय की काय बलुचिस्तानमध्ये बलुची लोकांनी पाक सैन्यावर हल्ला केला आणि 15 ते 20 पाकिस्तानी सैनिकांची त्यांनी हत्याही केली होती आणि पाकिस्तानमधून बाहेर पडण्याच्या मनस्थितीत बलुची लोक होते असं दिसून आलं. एकंदरीत पाहता आपल्या देशाचे तुकडे होऊ नये, आपल्या देशाचं झालंय त्यापेक्षा जास्त नुकसान होऊ नये आणि सर्वात महत्त्वाचं आपण ज्या अतिरेक्यांना पोचतो आणि ते अतिरेकी आपल्या अर्थव्यवस्थेचे खऱ्या अर्थानं बॅकबोन आहेत असं पाकिस्तानला वाटतं, ते आपल्यापासून दूर जाऊ नये यासाठीच पाकिस्ताननं हे पांढरं निशाण फडकवलेलं असावं असंच दिसतंय आणि त्यामुळंच भारताला परत अतिरेकी कारवायावर बारकाईनं लक्ष ठेवावं लागेल हेही तेवढंच खरं. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.